आमच्याकडे जी नगरपंचायत स्थापन झाली म्हणजे वाड्याला, तर आपल्या ग्रामपंचायत सगळं माहिती होतं, नगरपंचायत काहीच माहित नव्हतं. ज्यावेळेस नगरपंचायत झाली तेव्हा आपण बघा, महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायत औद्योगिक नगरी, हे एवढं मोठं पुस्तक म्हणजे अक्षरशः कंटाळा होणं का सगळ्यांनी नियम आहे, पण तुम्ही ते वाचल्याशिवाय तुम्हाला पर्याय नव्हता का.
हं. हो.
तुम्हाला जर नगरपंचायत जर ताब्यात ठेवायची असेल, नगरपंचायतीचा भ्रष्टाचार काढायचा असेल तर नगरपंचायतीचा कारभार कसा चालतो हे बघायचा असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे, तर हे पुस्तक वाचलं पाहिजे.
हं. हो. हो.
म्हणजे हे पुस्तक आहे. त्यानंतर ज्यावेळेस आम्हाला नगररचनेचा अधिनियम महाराष्ट्र प्रदेश नगररचना एकोणीसशे शहाण्णव सहासष्टला जो कायदा झाला तो नेमका कायदा काय होता, म्हणजे आपण काय करतो त्या सीओकडे जातो ना, सांगतो माहिती दे, त्याला माहिती माहिती गरजच नाही, आपल्याकडे पुस्तकच आहे. या पुस्तकानुसार का या नियमानुसार तुमची कामं झालीत का नाही हे तुम्हाला बघता येतं तुमच्या घरी बसल्या, आणि त्याच्यानंतर तुम्ही प्रश्न त्यांना विचारायचा असतो. पहिली गोष्ट नगरपंचायत कायदा काय तोच आम्हाला माहित नाही. पोलिसांच्या बाबतीमध्ये आपलं होतंय, तुम्ही हे कलम कसं लावला तो कलम. पहिली गोष्ट तुम्हाला भारतीय दंड संहिता जी आहे ती पहिली वाचली पाहिजे.
ते वाचले पाहिजे.
नसेल वाचली तुमच्याकडे पुस्तक पाहिजे, त्याचा अभ्यास पाहिजे. वेळ आली त्यांचा प्रश्न तर तो प्रश्नावर आपण कोणता कलम लावला आहे तर ठीक आहे दोनशे ब्याऐंशी कलम त्यांनी लावलेला आहे तर तो भाडे करार आहे. तर तो भाडे करार जो आहे तो भाडे करार नेमका काय आहे हे आपण पहिल्यांदा वाचून मग जर पोलिसांसमोर गेलो तर पोलिसांची बोलती बंद होईल का त्यांनी, आणि ऑलरेडी माहिती द्यायची गरजच नाही ना.
तो आपण हो.
आपण प्रत्येक वेळेस काय करतो, माहिती अधिकाराचा वापर करतो. माहितीचा अधिकाराचा वापर आपण कधी करतो माहिती, म्हणजे मी पण करतो. मी कधी करतो माहिती, जेव्हा मला कोर्टात जायचं आहे तर ती माहिती कुठून मिळाली तर तो त्याच्यावर माहिती अधिकाराचा शिक्का मारलेला असतो, तो प्रूफ पाहिजे असतो.
हं. जेव्हा शिक्का पाहिजे. प्रूफ आपल्याला तिथं सादर करणं. हो.
म्हणून आम्ही माहिती अधिकार त्रिसम, मला माहिती नसते, माहिती आपण मिळवायचे अनेक सोर्स असतात, कोणी कोण आपला मित्र असतो त्याला माहिती देतो, पण त्या कागदांना कोर्टात अर्थ नाही
हो.
अधिकृत सर्टिफाईड पाहिजे.
तर तुम्हाला हा म्हणून ते माहितीचे अधिकार टाकायचे. आपण गावात शौचालय झालं का नाही म्हणून माहिती अधिकार टाकतो, आपण गावात किती खर्च झाला तो काही गरज नाही. आपल्याकडे ग्रामपंचायत सदस्य जे आहेत, एक तर आपल्या ओळखी असतो ग्रामपंचायत सदस्य, त्या ग्रामपंचायत सदस्याला सगळी माहिती मिळते ग्रामपंचायतीतून, पंचायत समिती सदस्य त्याला तर सगळी माहिती मिळते, ही जिल्हा परिषद सदस्य त्याला तर माहिती असते.
हो.
आपल्या एक तर जिल्हा परिषद सदस्य आपल्या तालुक्याला माहिती असतो, ठीक आहे, पंचायत समिती सदस्य आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, तुम्ही बीडीओ आहे, बीडीओच्या आणखीन वरती जिल्हा परिषद आहे, आपण सीओ कडे जाऊन बसलो आणि सांगा सीओनं आधी माहिती देत नाही, सीओ काय आपल्याला हकलणार आहे?
हो. हं.
सीओन सदस्य नाही सांगितलं, कलेक्टर आहे, मंत्री आहे, आपण पत्रव्यवहार करत राहणार.
पत्र
पहिली गोष्ट आहे मी तुम्हाला सांगतो, पत्रकारांना माहिती आम्हाला मिळत नाही. हा जो माहितीचा आपल्याला सांगतो, तर पत्रकारांना जर माहिती मिळत नसेल तर मग बाकीचा जो विषयच संपला आपला,
हो.
बाकीच्या सामान्य नागरिकाला माहिती कुठून मिळणार? आणि आत्ताच्या गोष्टी तुम्हाला सांगतो, कुठलंही काम नगरपंचायतीचं असेल, तुमच्या पीडब्ल्यूडीचं असेल, ग्रामपंचायत असेल, हे सगळं आता ऑनलाईन झालेलं आहे. प्रत्येक गोष्ट ही ऑनलाईन आहे, म्हणजे पारदर्शकता आलेली आहे. तुमची तयारी पाहिजे बघायची. तुमच्या हातात मोबाईल आहे, मोबाईलवर बघा, फक्त ते कसं वापरायचं ते आपण शिकायची तयारी नाही आपली. आपण ज्या दिवशी पत्रकार शिकायची तयारी ठेवू त्या दिवशी आपण खरे पत्रकार होऊ. नाही तर काय होतंय, पत्रकार असे ओढे झालेले आहेत त्यातल्या हिशोबाच्या बाहेर.
म्हणजे नुसतंच सांगत फिरतात आम्ही पत्रकार आहे पत्रकार आहे, पण लोक त्यांना पत्रकार मानायला तयार नाही, लोक त्यांना जुमायला तयार नाही, लोक त्यांना उभं करायला तयार नाही. त्याला कारण असं त्यांना माहिती आहे त्याची लायकी काय, त्याची एक बातमी येत नाही, आठवड्यातून एक बातमी येत नाही. ज्या पत्रकाराच्या रोज तीन बातम्या येतात वृत्तपत्रामध्ये, रोज एखादी तरी बातमी येते, जो प्रिंट मीडिया असेल एक तरी बातमी यायला पाहिजे तर तो पत्रकार सोशल मीडियावर आहे, युट्यूबवर आहे, त्या तीन बातम्या तरी यायला पाहिजेत. कारण आपण घराच्या बाहेर पडलो आपली बातमी असते, रस्ता नाही, पाणी नाही, वीज नाही, आपण दवाखान्यात जातो, पेशंटवर काही झालेलं असते, कुठलं तरी साथ आलेली असते, आजार आलेला असतो. पोलीस स्टेशनच्या बाहेर गेलो तर आणखी चार पाच भांडणं असतात, मारामाऱ्या असतात, काहीतरी झालेलं असतंय. तहसीलदार ऑफिसच्या बाहेर गेलो तर कोणातरी अन्याय झालेला असतो. आपल्याकडे बातम्या असंख्य आहेत, फक्त त्या आपल्याला शोधता आल्या पाहिजेत. आपण काय करतो, अख्खा वेळ मोफत घालवतो. म्हणजे मी तुम्ही तहसीलदार ऑफिसच्या बाहेर किंवा पोलीस स्टेशनच्या बाहेर किंवा पीडब्ल्यूडीच्या बाहेर तुम्हाला कधीच मी शरदपाटील दिसणार नाही. मी कुठेतरी लिहित असणार, कुठेतरी बोलत असणार, कसलं तरी माहिती घेत असणार. ती माहिती तुम्ही जमा करणं आणि ती लोकांसमोर ठेवणं, म्हणजे आता आम्ही एवढं विश्लेषण करतो एवढ्या मोठ्या प्रमाणावर, तर ते अभ्यास केल्याशिवाय नाही होत ना. आपली तयारी काय पाहिजे अभ्यासाची. आपण पहिल्यांदा त्या बातमीचा छडा लावला पाहिजे. एखादा मुद्दा हातात घेतल्यानंतर तो जर आपण जर त्याच्या खालपर्यंत गेलो, बुडापर्यंत गेलो, म्हणजे अनेक पत्रकार आपण बघितले, मग हर्षद मेहता भ्रष्टाचार काढला, ते पत्रकार आहेत, किंवा आता फार त्या अदानीचा सगळा भ्रष्टाचार बाहेर काढला. पण मोठमोठे भ्रष्टाचार काढणारे पत्रकार ते कसे काढतात? ती एक दिवसाची प्रोसिजर नसते, ती ती वर्षानुवर्ष ते काम केलेलं असते, अभ्यास केलेला असतो आणि त्या अभ्यासावर या सगळ्या गोष्टी असतात. म्हणून ही पुस्तकं तुम्ही वाचली पाहिजे पहिली गोष्ट. आणि हल्ली पुस्तकं वाचायची गरज नाही. मोबाईल ज्याला सगळ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल आहे आपल्याकडे, त्या मोबाईलवर सगळंच्या सगळं सगळं आपल्याला भेटतं. आणि ते भेटत असूनही आपल्याला जर बातमी मिळत नसेल तर आपण मूर्ख आहोत. उदाहरणार्थ टोकरला सांगतो, जव्हारच्या पेपर आम्ही वाचतो, तीन चार बातम्या रोज पेपरच्या असतात, तुमची एक पण बातमी येत नाही माझ्याकडे, महिन्यातून एक पण बातमी येत नाही. कारण काय, तर आपण शोधतच नाही. बाकीचे पत्रकार कसे शोधतात? प्रिंट मीडियावाले शोधतात, इतर वेळ, कारण आपण फक्त पत्रकार आहोत हे सांगत फिरतो, पत्रकार करतच नाही, त्यामुळे लोक आपल्याला स्वीकारत नाही. बातमी शोधली पाहिजे. आता गंगाराम आपली विक्रमगडची बातमी तू काल चांगली टाकली, पण ऍक्च्युअली त्या लोकांनी सांगितलं ते त्या इथे ही जलजीवन योजना झाली नाही, तो का झाली नाही, ठेकेदार कोण, कितीची एस्टिमेट होतं, त्याची मुदत किती होती, सगळी माहिती काढली पाहिजे आणि त्याची चिरफाड केली पाहिजे, तर त्यांची बरमी घाव बसतोय.
आणि त्यांना एक विचारायचं राहिलं की तुम्ही ह्या योजना जिल्हा परिषद आणि पंचायत समिती संबंध मोर्चे ग्रामपंचायत काय म्हणतात?
हा
मोर्चे ग्रामपंचायत कसे काय तुम्ही?
नाही नाही मोर्चे जरी ग्रामपंचायतीवर आणले तर त्यांचा अधिकार आणि मोर्चे कुठे न्यावेत तो प्रश्न तो नाहीये.
हम्म.
मुद्दा ती योजना का लांबली गेली याच्या आपण खोलापर्यंत गेलं पाहिजे. तो एक काम करतो, एखादा तो गाव घेतला, कालचं गाव आहे ना, त्या योजना किती रुपयाची होती, योजना कधी सुरू झाली, योजना कधी पूर्ण होणार होती आणि ती योजना नियमानुसार एकच कामावर पीएचडी कर, एकच कामावर ठोकून घ्यायचं तर बाकीच्या ग्रामपंचायती सरळ होतात की बाकीचे ठेकेदार सरळ होतात. तुम्ही हे काम अर्धवट, ते काम अर्धवट, ते काम अर्धवट आणि काहीच करत नाही असं होतं ते. मोर्चे कोणी काढावे, किती काढावे तो प्रश्न तो त्यांचा आहे. आपण मोर्चे कव्हर करणं हे आपलं काम आहे. ते काय बोलतात काय नाही ते तो आपला काम आहे. म्हणून चंदे तुम्हाला सांगतो, शहापूरमध्ये रोज भरपूर बातम्या घडतात, कार्यक्रम समारंभाच्या बातम्या आल्या पाहिजे तो प्रश्न नाही.
हम्म. हम्म.
पण आपला कोणतरी व्हिडिओ पाठवतो, मग तो व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला टाकतो, त्याला पत्रकारिता नाही बोलत.
हो.
आपण शोधलं पाहिजे त्याला पत्रकारिता बोलतात. तसं झालं.
हो.
आणि एवढं एक लक्षात ठेवायचं MASHALच्या पत्रकारांनी तरी की आपण पत्रकारिता करताना आपण का करायची ती, कारण काय, सगळ्या पत्रकारांचा एक उद्देश असतो पैसे मिळाले पाहिजेत.
हम्म.
पैसे कधी मिळतात तुम्हाला माहिती? कधी मिळतात? तुमचं नाव झाल्यानंतर.
नाव झालं.
आणि कसे मिळतात तर ते व्यवसायातून मिळतात, आपलं नाव कमवून मिळतात, आपल्या कष्टाचे मिळतात.
हम्म.
म्हणजे कोणाला तरी ब्लॅकमेल करायचं, कोणाकडून तरी पैसे मागायचे, तुझं हे काम झालं ते काम, ते फार असे पत्रकार कोणी श्रीमंत झालेलं माझ्या लक्षात नाही आले की अशा पत्रकारामुळं फार मोठं काहीतरी घडलंय असं पण कधी घडलेलं नाही.
हम्म.
त्याच्यामध्ये कारण काय माहिती, एक समजा ग्रामसेवक आहे, कोणता पण ग्रामसेवक तुम्ही धरून घ्या, त्यांनी काहीतरी पैसे खाल्ले आणि आपण त्याचा प्रश्न काढल्यानंतर तो आपलं देऊन देऊन किती देणार आहे, हजार, दोन हजार, पाच हजार दिले. पण ते ग्रामसेवकांचं एक कुटुंब असतं, त्यांची जी मासिक मिटिंग असते, त्या मासिक मिटिंगला एक ग्रामसेवक दुसरा विचारतो कसं ते मिटलं का, हा त्या पत्रकार आला होता, दिले दोनशे रुपये, विषय संपला.
हम्म.
ऍट अ टाइम ते पन्नास साठ जे ग्रामसेवक असतात ना, त्यांना माहित होतं का हा चिट हा पत्रकार चिटर आहे.
सगळ्यांना माहिती लायकी समजून जाते.
आपली लायकी आपण दाखवून देतो दोनशे पाचशे घेऊन.
हम्म.
प्लस ते जेवढे पन्नास ग्रामसेवक आहेत ना, ते पन्नास ग्रामसेवक ग्रामसेवक ग्रामपंचायती आहेत, तिथे कधी जेव्हा तुमचा विषय निघतो आता पत्रकार म्हणले अरे ते दोनशे रुपये ते विषय संपला. तुमची किंमत ठरलेली असते दोनशे रुपये तुमची,
किंमत ठरवून जाते. किंमत ठरवून जाते.
ते दोनशे रुपये त्याच्याकडनं घेण्यापेक्षा तुम्ही त्याची बातमी छापणं, बातमीचा पाठपुरावा करणं आणि त्याच व्हिडिओ करणं, लोकांची दहा कामं करून घेणं हे खूप महत्वाचं आहे.
हम्म.
म्हणजे तुम्ही दहा लोकांच्या कामाला आले आणि त्याच्यातून जी तुमची पब्लिसिटी होते, ती प्रसिद्धी होते, त्याच्यानंतर तुमचे उद्योग व्यवसाय उभे राहतात, तुमची कामं जी होतात, कोणाचंही काम घेऊन गेलं तर पटकन काम होतंय, फोन केलं तर काम होतंय, आणि त्याच्यातून जो मग पैसा मिळतो आपल्या उद्योग व्यवसायात. म्हणजे जसं तुला मी सांगतो प्रिंटिंगचा व्यवसाय, तर आपण पत्रिका छापणं नाही, हँडबिल छापणं याच्यामध्ये नाही, आपल्याला मोठी कामं मिळाली पाहिजे, शासकीय कामं मिळाली पाहिजेत, एखाद्या राजकीय पक्षाचं काम आपल्याला मिळालं पाहिजे. आता माझ्याकडे MASHAL मीडिया आपला ऑफिस आहे, सगळ्या राजकीय पक्षांची कामं इथे आम्ही करतो, म्हणजे फुकट नाही आपण करत. सगळ्या राजकीय पक्षांना जी माहिती पाहिजे ती आपण इथून देतो, त्याचे चार्ज लावतो, त्याच्यातून आपला पैसा मिळतो. माझं स्वतः मी बिल्डर आहे, बिल्डिंगच्या व्यवसायामध्ये तीस टक्के माझे तसेच वाचतात,
हो.
कारण माझ्याकडे खंडणीवाला येत नाही, पावती बुकवाला येत नाही, तहसीलदारला पैसे द्यायला लागत नाही, नगरपंचायतीला पैसे द्यायला लागत नाही, बीडीओला पैसे द्यायला लागत नाही, तुम्हाला कोणत्याच माणसाला कोणत्याच परमिशनला पैसे द्यायला लागत नाही, म्हणजे येण्याला पण पैसे तुम्हाला लागत नाही. मी तीस टक्के आधीच कमवतो. आता माझं एस पी मोटर्स आहे किंवा आणखी माझे जे उद्योगधंदे आहेत, एक रुपयाही मला कोणाला द्यायला लागत नाही, तो माझा प्रॉफिट. मी जर हे चिंदी जोडत बसलो असतो ना, दोनशे दे, पाचशे दे, हजार दे, याला ब्लॅकमेल त्याला, ते एवढी मोठी मोठी प्रकरण काढलीच नसते ना. एक साधी गोष्ट आहे. आता पत्रकारिता म्हणजे आपले हे इलेक्शन चालू आहे ना, इलेक्शन मध्ये सगळ्यात जास्त पैसे देणारा कोण उमेदवार आहे तुम्हाला माहिती आहे? आपण त्याला ठोकतो रोज धरून, म्हणजे ज्याच्याकडून पैसे मिळायला पाहिजेत तो देईल, त्याच्यामुळे सगळे पत्रकार घेऊन मोकळे आहेत.
हं.
आपण एकटा त्याच्या विरोधात लिहितोय, पण इमेज काय तयार झाली की हा खरं लिहितोय. पैसे नाही आपल्याला मिळाले, पण काय मिळालं?
हं.
इमेज मिळाली की नाही नाही हा खरं लिहितोय. बाकी यांच्या सगळ्यांच्या खोट्या बातम्या ठरल्या. मी जे सांगितलं होतं याला तिकीट मिळेल, याला तिकीट मिळालं,
ते सगळं खरं.
खरं.
हा सगळं खरं ठरलं. कशाच्या बळावर मिळालं? मी पैसे घेऊन लिहिलं असतं, पैसे मिळाले असते, याला तिकीट मिळणार आहे, त्याचे पैसे घेऊन त्याला सांगितलं याला तिकीट मिळणार आहे, हा निवडून येणार आहे.
हो.
अरे कसं काय त्याला तिकीटच नाही मिळणार, निवडून कसं काय येईल?
हो.
तुमची जी इमेज आहे लोकांमध्ये ती खराब तुम्ही करताय. म्हणून आजपासून एक ठरवायचं, आपण प्रतिष्ठेसाठी पत्रकारिता करायची आणि ती प्रतिष्ठा आपण मेल्यानंतरही टिकली पाहिजे.
हं.
आपण मेलो, मेल्यानंतर लोकांनी नाव काढलं पाहिजे, नाहीतर असे कित्येक लोक किड्या मुंग्यासारखी मरतात, जगतात.
ते ठीक नाही.
रोज किती लोक जन्माला येतात, एवढी लोक जन्माला येतात, बरोबर, मरतात. शेजारचा माणूस पण विचारत नाही मेला का जिवंत होतं, आठवण नाही काढत कोण. आपण आपल्या साध्या चौकालाही नाव देत नाही आपल्या गावातल्या. मग आपण शिवाजी महाराजांचा आदर्श सांगतो, मेल्यानंतरही आज पावणे चारशे वर्ष होऊन गेली, शिवाजी महाराजांचं आपण नाव घेतो.
हो.
का घेतो नाव? त्यांनी काहीतरी करून ठेवलंय, आपण काही करणार आहोत की नाही?
आणि म्हणून MASHALचे जेवढे पत्रकार आहेत त्यांना आपण आमचं सांगणं काय असतं की असा काहीतरी मैलाचा दगड तयार करा. नाही नाही नाही, ही बातमी याच्या नावावर होती. तो जसं तुम्हाला एकोणीसशे ब्याण्णवला मी सांगितलं होतं का पालघर जिल्हा होणार आहे, तुम्ही उगीच नौटंकी करताय, आम्हाला जव्हार जिल्हा पाहिजे, आम्हाला वाडा जिल्हा पाहिजे. नाही लोकांनी ऐकलं, तेव्हा वेड्यात काढलं मला. दोन हजार चौदाला जिल्हा झाला तेव्हा तिथे भाषणाकरता सांगितलं नाही हे आम्हाला पालघर जिल्हा होता ते आधीच सांगितलं होतं, तेव्हा उठाव झाला. पण ती बातमी जी सांगितली होती मी ब्याण्णवला, तो पालघरच जिल्हा होणार आहे. दोन हजार चौदाला तो जिल्हा झालाय, पण ब्याण्णवला सांगितलं होतं. त्याला कारण असं होतं की तेव्हा मी अभ्यास केला होता की हे सरकारी कर्मचारी जे आहेत ना ते जव्हारला वाड्याला यायला तयार नाही, ते पालघरला रेल्वे स्टेशन आहे, पालघर मोठं शहर आहे, हे आहे ते, हे सगळे अनुमान सगळा अंदाज काढला. आणि त्याच्यानंतर मी सांगितलं हे चोर आहेत, हे जे आलेत ना कलेक्टर आयुक्त वगैरे, ते पिंगुळकर समिती नेमली होती, त्यांना सांगितलं होतं की नाही नाही हे पालघर जिल्ह्यासाठी आले, आपले मतं ऐकून घ्यायला गेले. तर तुमची जी बातमी आहे ती दहा पंधरा पंचवीस वर्षांना सांगितलं म्हणजे नाही यांनी बातमी ही लिहिली होती.
हां.
आता सध्या आमचं गारगावचं आंदोलन चालू होतं, गारगाव जिल्हा हे भ्रष्टाचार.
पल्ले.
आता जाऊन बघा सगळे रस्ते झालेत, याच्या आधी तिथे रस्ते नव्हते, आता जवळपास सत्तर टक्के रस्ते झाले, पुढच्या सहा महिन्यामध्ये तीस टक्के रस्ते होते. त्या भागात जे काही रस्ते झाले, पाणी योजना आले, जे काय आलं ते MASHALच्या नावावर लिहिलं जाईल. तिथे आमदाराला श्रेय नाही, खासदाराला श्रेय, कोणाला श्रेय मिळणार, ते फक्त MASHALला मिळेल. त्याला पत्रकारिता बोलतात. ती पत्रकारिता आपल्या MASHALच्या सगळ्या पत्रकारांना जमली पाहिजे. मला एकच पाहिजे की तुमच्या रोज तीन बातम्या आल्या, ते तर तुम्ही लिहिल्या नाही. चॅनलला काय फरक पडत नाही, चॅनलला फरक पडतो तुम्हाला.
नाही.
मी रोज दहा बातम्या टाकतो, तुम्ही बघा चॅनल. ह्या वयामध्ये म्हणजे आता माझ्या वय त्रेपन्न वर्ष, माझे धंदे व्यवस्थित आहेत, मी नुसता बसून जरी राहिलो किंवा मोठमोठ्या लोकांबरोबर फिरत राहिलो तरी मला काही फरक नाही मला पडणार. तरी पण मी रोज सकाळी उठल्यानंतर एक व्हिडिओ तयार करतो, दोन चार बातम्या शोधतो, कुठे ना कुठे पेपरमधून लिहितो. हे का लिहितो तुम्हाला माहिती आहे? म्हणजे मला तर गरज नाही, पण का लिहितो ते जर मी लिहिलं नाही ना तर लोक मला विसरून जातील.
दोन दिवस व्हिडिओ नाही पडला तर माणूस विसरतो.
हा
दुसऱ्या दिवशी विसरून जातात.
<laughs> बरोबर ना. तुमचे महिना महिना बातम्या येत नाही, तुमचे पंधरा पंधरा दिवस बातम्या येत नाही, तुम्हाला कोण पत्रकार सांगणार आहे? म्हणजे मी जर दोन तासामध्ये माझा जर व्हिडिओ आला नाही, कोणता ना कोणता व्हिडिओ जर माझ्या MASHALवर पडला नाही तर मी अस्वस्थ होतो. कारण लोक असं अरे कोणती बातमी नाही आली. म्हणून पत्रकारिता मला करतो मी. म्हणजे मला पत्रकारिता करायची आवश्यकता नाही, कारण एखादी बातमी शोधायची, आता मी तुम्हाला सांगतो, बातमी मी तयार करणं म्हणजे आता मला स्टुडिओमध्ये जायचं आहे आणि मला बातमी, माझ्याकडे रायटअप ही तयार आहे बघा. हा, ही पहिली बातमी तयार आहे, ही दुसरी बातमी तयार आहे, ही तिसरी बातमी तयार आहे.
दुसरं.
म्हणजे सगळे पॉइंट्स हे काढून ह्या सगळ्या दहा बातम्या माझ्याकडे तयार आहेत. तुम्ही आत्ता जर आले नसते तर एवढ्याला ह्या माझ्यातल्या तीन चार बातम्या माझ्या झाल्या असत्या.
काय गरज आहे तयार करण्याची? तुम्ही पेपर किती वाचताय? कोणीच नाही वाचत ना, बरोबर? पेपर कोणीच वाचणं सोडून दिलं सगळ्या.
वाच वाचतो लोकसत्ता मी.
म्हणजे आता माझ्याकडे बघ, रोजच्या रोज पेपर म्हणजे हे सगळे पेपर, हा सकाळ आहे, हा लोकमत आहे, हा हे सगळे सगळे पेपर्स हे माझ्याकडे रोज येतात आणि हे सगळे वाचल्यानंतर मी दिवसाची सुरुवात करतो. ते निदान तुम्हाला पत्रकारांना कळतं. आपण काय करतो, आपलेच व्हिडिओ आपण बघायला तयार नसतो. शरदपाटील आपला संपादक काय बोलतो तेच आपण ऐकत नाही. म्हणजे आम्ही व्ह्यू जर बघतो, हजारो व्ह्यू बाहेरचे लोकांचे असतात. तर आपण पत्रकारांनी एकदा व्हिडिओ नाही बघितला पाहिजे, तो काय वेळा बघितला पाहिजे, हा कसा बोललाय, काय बोललाय, त्यांनी माहिती आणली कुठून, ही माहिती कशी झाली. जेवढ्या आत्ता मी बातम्या टाकलेल्या आहेत त्या बातम्या इतर कुठेही आलेल्या कुठलीच कॉपी नाही, पण आपल्या कॉप्या त्याच्यानंतर झालेल्या आहेत.
नाही. हो.
आपली बातमी आता आली का दुसऱ्या दिवशी सगळ्या पेपरला पडतात किंवा सगळ्या इकडे काढतात, तर ते पूर्ण चार चार वेळा वाचतात,
हां.
तर ते शॉर्टलिस्ट करून मग ते त्यांच्या जातात.
उद्या मग त्याच्यातून ते बातमी तयार करतात आपल्या व्हिडिओवरनं.
हो.
आपल्या व्हिडिओ.
तशा बातम्या आपल्याला रोज शोधता आल्या पाहिजे, तर आपल्याला लोक पत्रकार सांगतील. नाहीतर आपल्याला नुसतं लोकांना सांगलं मी पत्रकार आहे पत्रकार आहे, तर लोक मान्य करायला तयार नाही. पण लोकांना आरसा लागतो, तू दाखव तुझं नाव कुठं आलंय, तू दाखव तू कोणती बातमी लिहिली, तू हे कार्यक्रमात उपस्थित होता मग तुझी बातमी आली का नाही.
हं.
जमेल आता आपल्याला सगळ्यांना.
हो.
हा, फक्त बातमी कशी काढायची याचं पूर्ण ट्रेनिंग तुम्हाला देईन मी, बातमी कशी काढायची. हा, पण ती तुम्हाला काढता तुम्ही आपण दिवस अख्खा मोफत घालवतो, तुम्हाला चोवीस तास आहेत, मलाही चोवीस तास आहेत. आपला सकाळी जेव्हा सुरुवात होते तेव्हा आपण कुठे थापा मारत असतो, कोणाशी बोलत असतो, कोणाशी चर्चा करत असतो, काही टाइमपास चालतो. त्याच दरम्यान आपण जर वाचन केलं, आपण लिखाण केलं, आपण जर एखादा व्हिडिओ तयार केला, दोन दोन तीन तीन आता चंद्याचे दोन दोन तीन तीन मिनिटाच्या बघ ना, पाचशे सहाशे लोक बघतायत ते.
हो.
तसं आपण किती लोक, आता मी तुमच्याशी एवढा वेळ बघतो तर आपण किती लोक आहेत, तीन तीन सात तीन नऊ, नऊ लोकांशी मी बोलतो.
हो, बघतो.
हो.
पण हे एवढं जर मी जर याच्यावर बोललो असतो चॅनलवर तर मी हजारो लोकांपर्यंत पोहोचलो असतो,
हो.
खरं.
परत ते हजार लोकांपर्यंत टिकलं असतं,
टिकला.
बरोबर की नाही? म्हणून मी तुमच्याशी जे बोलतो ना ते पण मी रेकॉर्ड करायला लावलं का, तर माझं बोलणं वाया जाऊ नये.
नाही.
ते वर्षानुवर्ष चालत राहतं. मी मेल्यानंतरही पुढचे शंभर दोनशे वर्षांनंतर लोक ऐकतील हा काय बोलतो होता, त्याला म्हणतात आजरामर होणं. आणि म्हणून ते MASHALच्या पत्रकारांना जमलं, मला दुसऱ्या पत्रकारांकडून अजिबात अपेक्षा नाही. कारण पत्रकार परिषदेत बसल्यानंतर प्रश्न काय विचारला तोच जर आपल्या लोकांना कळत नसेल पत्रकारांना, त्याला काहीच अर्थ नाही. आपण समोर जो बसलेला आहे त्याची पहिल्यांदा विकेट घेता आली पाहिजे, कारण पत्रकार परिषदेला जाताना तो कसल्या विषयावर पत्रकार परिषद घेतली हे माहित पाहिजे, त्याच्यावर आपण अभ्यास केला पाहिजे, त्याला कोणता प्रश्न विचारला पाहिजे आणि मग प्रश्न ठरवले पाहिजेत.
मग प्रश्न ठरवले.
आपण अंदाजे जाऊन बसतो, कारण आपल्याला अपेक्षा असं का तो काहीतरी शर्ट पीस देईल, पॅन्ट पीस देईल, तो काहीतरी आपल्याला पाकिट देईल, हे आपल्या डोक्यात असतंय.
सध्या तीच अवस्था आहे. सध्या तीच अवस्था आहे.
त्याच्यामध्ये जर आपण विचारलं तर चला आपल्याला तो पॅन्ट पीस देणार नाही, आपलं पाकिट देणार नाही, त्याला पत्रकारिता नाही बोलत.
आपण कसल्या तरी अपेक्षेने जाणं ही पत्रकारिता असू शकत. राजकीय पक्षांना आपली किंमत कळलेली आहे. याची किंमत दोनशे, याची पाचशे, याची हजार, याला पाच हजार, या किमती आपल्या टॅग लावून तरी ठेवलेल्या आहेत. आपण जर पैसेच नाही घेतले तर आपली किंमतच नाही. म्हणजे याला याला द्यायचे किती, अनलिमिट ना.
हो.
माझी किंमत कोणीच नाही करू शकत. याला पत्रकारिता बोलतात. आपण पत्रकार म्हणजे असले का सांगणार नाही, ते चाय बिस्किट मिळेल, आपल्याला जेवायला मिळेल, आता आपल्याला काहीतरी पाकिट मिळेल, ह्या दृष्टिकोनातून जर आपण पत्रकारिता करायला लागलो ना तर त्याला पत्रकारिता बोलत नाही. त्या राजकीय लोकही आपल्या किंमत देत नाही. म्हणून लोकसभा निवडणुका सुरुवात झालेल्या आहेत, बातम्या शोधून काढल्या पाहिजेत. शोधून काढण्याला पत्रकारिता बोलतात. आयती पत्रकार परिषद, आयता काहीतरी हे, याला पत्रकार बोलत नाही. असं काही ठरवायचं, आता एक चांगला पत्रकार व्हायचं. हा, आम्हाला इथे यायला पस्तीस वर्ष लागले, तुम्हाला फक्त वर्ष तीनशे पासष्ट दिवस, तीनशे पासष्ट दिवस तुम्ही फक्त पत्रकार म्हणून जगला पाहिजे. टाइमपास म्हणून पत्रकार किंवा कार्ड आहे म्हणून पत्रकार, पुढे अडवलं म्हणून दाखवायला पत्रकार, तर त्याला काहीही अर्थ नाही त्या पत्रकारितेला.
नाही.
ओके, ठीक.